हां, हॅलो. मी श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
अहो, खूप दिवस झाले अनुभव शेअर कराल कराल.
बापरे! <chuckles> हो, हो. <chuckles> मी तुमचे मिस कॉल बघितले.
<laughs>
पण कसं होत होतं, मी केला तेव्हा तुम्ही उचलला नाही आणि दिवाळीच्या गडबडीत पाहुणे.
हां, हां. आता हो, हो, हो.
हां.
आता आहे का निवांत करू?
हो, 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 हो. बोला ना ताई.
तेच मी म्हटलं आज निवांत आहे.
हो, खूप दिवसांनी आला पण तुमचा फोन यावेळेला.
हो, अहो मध्ये आहे ना काय झालं, मोबाईल आहे ना, मोबाईल तो खराब झाला म्हणून नवीन मोबाईल घेतला.
अच्छा, अच्छा, अच्छा.
मग त्यातले नंबर सगळे गेले. मग आता तुमचा नंबर मग आल्यानंतर एक अनुभव ऐकताना तो नंबर घेतला आणि मग त्याच्यानंतर केले.
अरे, अरे! हां, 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 हां.
तर खूप आणि मध्ये स्वामींनी मला अनुभव द्यायचं बंद केलं होतं अहो.
अच्छा. अगो बाई!
का कुणास ठाऊक?
<chuckles> काय?
हो ना, 2 महिने एकही अनुभव नाही.
हो, बरेच जण म्हणत पण होते ना, ताईंचे अनुभव नाही, रजनी ताईंचे अनुभव नाही.
हो ना, 2 महिने मला अजिबातच अनुभव नाही. स्वामींनी एवढा पाऊस, एवढं सगळं, एक बेडूक नाही किंवा काय नाही पावसाळ्यात, म्हणजे पूर्णच अनुभव देणं बंद केलं होतं.
हं. बघा. बंद.
मग स्वामींना म्हटलं चुक मला स्वामी असं काय माझं चुकतंय का म्हटलं, काही सेवेमध्ये काय चुकतंय का म्हटलं, जर चुकत असेल तर बघा म्हटलं, मला तसाही अनुभव द्या, मी मग काय सेवा वाढवते, काय करते.
<chuckles> हां, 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 हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
तर स्वामींनी अहो प्रत्यक्ष आता तुम्हाला प्रत्यक्ष भेट द्यायला सुरुवात केली. मग नुसता अनुभव, तुला अनुभवच म्हणतेस ना, आता काय तुझं राहिलंय, तुला सगळं करून दिलंय मी.
बापरे! <chuckles> हां.
आणि प्रत्यक्ष 3 वेळा स्वामी मला भेटलेत आता. म्हणून म्हटलं हो ना, बघा ना, मी गेले 14-15 सप्टेंबरची वारी ना अक्कलकोटची, आणि मग अक्कलकोटला गेलो आणि मग ह्यावेळेस अनारसे नेले.
बापरे! कसं काय ताई? अरे वाह! हो, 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 हो. हां.
म्हणलं आता दिवाळीत नाही येता येत स्वामी, तर मग अनारसेच नेते.
हां. हां, हां, हां.
मग तुम्हाला अनारसेच आणते म्हटलं. मग अनारसेच नेले करून, 16च नेले, म्हणजे जास्त नाही, 16च नेले.
हां, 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 हां. हां, हां.
आणि मग ते, आणि पाऊस पण होता ना अक्कलकोटला त्यावेळेस.
खूप पाऊस होता.
तर मग काय केलं, सगळीकडे मंदिरात गेलो वटवृक्ष स्वामींच्या, आणि मग तिथे नाही पाऊस बरं का, गेले त्या दिवशी अजिबात नाही.
हां. हां, हां, हां.
इथून लोक म्हणायचे तुमची काही वारी होणार नाही, कारण तिकडं पण खूप पाऊस आहे सोलापूरकडे.
हां, हां, हां.
तरी म्हटलं नाही, वारी तर काही कॅन्सल करू शकत नाही ना एवढे सगळे.
हां.
तर दादा म्हणले काही नाही, बरोबर आपली वारी होती, सगळ्यांना ज्यांना यायचंय त्यांनी यायचं.
बरोबर. हां.
मग गेलो आम्ही.
हां, हां.
मग ह्यावेळेस जरा कमीच लोक होती, मग माझ्या 11च बायका झाल्या, 11च घ्या म्हणे तुम्ही ह्यावेळेस.
हं. हां, हां.
तर मग मी ठराविक ज्या होत्या जुन्या जुन्या त्या 11 घेतल्या माझ्या, आणि कमी गाड्या केल्या होत्या.
हं.
पाऊस असेल बाबा, दादांना पण काळजी होती ना, जर असला पाऊस तर मग कसं ऍडजस्ट करायचं.
बरोबर. हां. बरोबर. हां.
तर मग गेलो तिथे, तर तिथं उतरलो, थेंबभर पाऊस नाही.
हो.
सगळे म्हणायला लागले, अहो काल आज पहाटेपर्यंत इथे पाऊस होता आणि आज तुम्ही सगळे लोक आली, दुपारी 4 पर्यंत आज पाऊस होता आणि अजिबात पाऊस नाही.
हां. हां. हो.
म्हणजे बघा म्हणजे स्वामींना हो ना, कृपा, अजिबात पाऊस नाही.
<chuckles> किती स्वामींची कृपा आहे.
मग उतरून वगैरे गेलो, कारण आमच्यात कसे 70-75च्या पुढची पण लोक आहेत ना.
अरे बापरे! हां, हां.
हो. तर मग त्याच्यामुळे एक तर आमच्या 90 वर्षाच्या आजी आहेत.
90?
90 आणि अगदी, हो, अगदी कणखर बर का.
त्यांचा एकदा फोटो पाठवा. <chuckles> हो का?
हो, ब्राह्मण आहेत त्या. त्या पूर्ण एका गाडीचं नियोजन करतात. पूर्ण.
नियोजन स्वतः करतात?
हो, सिंहगडची गाडी आहे ना त्यांच्याच ताब्यात दिलेली आहे.
ओह!
आऊस म्हणतात त्यांना सगळे. त्या सगळ्यात म्हणजे अगदी जास्त वयाच्या आहेत.
हां.
आणि अशी बाई हालत असते ना हो सगळीकडे, म्हणणारच नाही कोणी.
अच्छा, अच्छा, अच्छा. अरे वाह!
इतकी स्वामींची कृपा हो त्यांच्यावर, तर खूप कृपा आहे म्हणजे.
बघा.
आणि मग सगळीकडे गेलो, वटवृक्ष स्वामींना लगेच त्या दिवशीच, पण सगळीकडे आमच्याकडे फिरवतात ना ते पाच ठिकाणं तिथली दाखवून आणली.
हो, हो.
राजेराय मठ, वटवृक्ष स्वामी, तिथे खंडोबाचं मंदिर आहे तिथे नेलं.
हां, हां. हां.
आणि तिथे दर्गा आहे त्या दर्ग्याला गेलो.
हां.
आणि मग दर्शन वगैरे करून, गर्दी नव्हतीच पावसामुळे अजिबात. इतकं सुंदर दर्शन, सगळं छान झालं अगदी, खूप सुंदर अगदी.
हां, हां, हां. अरे वाह, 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 वाह! हां.
आणि मग तिथून आम्ही काय केलं, दुसऱ्या दिवशी आम्ही जातो ना अभिषेकाला, तर मग दुसऱ्या दिवशी बग्गेहळीला जातो बघा अभिषेक, तिथे स्वामी निवांत जायचे ना बसायचे.
हां. हां. हां, हां, हां.
6 किलोमीटर आहे आपल्या अक्कलकोट पासून 6 किलोमीटर खेडगाव येते बग्गेहळी.
हं.
मग तिथे गेलो दर्शनाला, तर एरवी बाहेर मोठा राऊंड आहे, पण पावसाची आमच्या अगोदर पाऊस पडून गेला होता, आम्ही गेलो तर पाऊस बंद, पण बाहेर बसता येणार ना, ओलं ना.
हं. बरं. अरे हां.
मग सगळ्यांना मंदिरात आतच बसवलं, लोक कमी होती आणि मग मंदिरात बसवलं.
बरोबर. हां. हं, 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 हं. तिथे आता सगळेच ओळखत असतील ना तुम्हाला?
हो, खूप ओळखतात छान अगदी सगळे.
हं, नेहमीच येतात हे असं.
हो, नेहमी 3 महिन्याची वारी आहे ना त्याच्यामुळे.
हो, हो, हो.
आणि मग आत बसवलं सगळ्यांना. तर स्वामींची लीला बघा, तिथे आम्ही मूर्त्या नेतो ना घरून आपल्या, तर अभिषेक असतो.
वाह! हां. हां, हां, हां. हां.
तर मग अभिषेकाला काय केलं, सगळे असे 5-5 जणांचे ग्रुप केले ना.
हां, हां.
जवळजवळ ह्यावेळेस 75च लोक होती आणि मग 5-5 जणांचे ग्रुप केले.
अच्छा. हं, हं. हं, हं, हं.
तर मला इच्छा झाली होती, म्हणलं स्वामी तुमच्या समोरच मला बसायचं, तुम्ही मला अनुभव देणं बंद केलं ना, मला आता अनुभव पाहिजे म्हटलं, तुम्ही दरवेळेस अनुभव, मी एवढी तळमळीने येते म्हटलं, मला अनुभव हवाय म्हटलं.
<chuckles> <laughs> हां, हां.
म्हणजे मनातच बरं का.
हां.
तर मग आम्ही अगोदर ना 3 वेळा आम्हाला स्वामींच्या मूर्तीच्या समोरच बसवलं.
हां. हां.
तिथून उठवलं, 2 वेळा उठवलं बरं का, तुम्ही दुसरीकडे बसा आणि ज्याला मूर्ती लागली ना त्यांना समोर बसू द्या म्हणले बरं का, 2 मूर्त्या लागतात त्यांना समोर.
हां. हां. हं. हं, हं, हं.
तर मला तरी इच्छा, म्हणलं नाही स्वामी मला आज तुमच्या समोर बसून अभिषेक आहे.
हां. <chuckles> हां.
मनात म्हणते. अहो दोनदा उठवलं आणि तिसऱ्यांदा म्हटले नाही नाही रजनीताई तुमचा जो ग्रुप आहे ना 5 जणांचा तो समोर बसा तुम्ही.
हां. हां. अरे वाह!
म्हणजे तिकडं बसलो होतो आम्ही ते पराती वगैरे घेऊन, म्हणजे केवढा अनुभव आहे.
<chuckles> कमाल, कमाल. हो ना, खरंच.
मग तळमळीने दोनदा उठवलं बाई तिथून आणि तिसऱ्यांदा त्या स्वतः आल्या मला म्हणे, ते आमची मॉनिटर आहे ना, तर त्या म्हणे अहो तुम्ही समोर बसा, तुमच्या 5 जणी घेऊन तुम्ही समोर बसा मूर्ती आणि समोर अभिषेक करा.
हं. हां. ओह!
म्हणजे हा अनुभव केवढा झाला.
केवढा मोठा अनुभव ताई.
आणि मग बरं का, आणि त्याच्या पुढचा अनुभव सांगते बाई. मग त्यांनी सुरुवातच केली स्वामींनी अनुभव द्यायला.
हं. हां, हां, हां.
आणि मग समोर बसलो आणि मी तर अगदी मध्ये, माझ्या 2 बाजूला दोघी जणी बसल्या, इकडं 2 बाजूला, आणि मोठी परात आणि आपल्या मूर्त्या घेऊन ते सगळं.
हां. हां.
हा, आणि मग त्या मूर्ती सगळ्या पादुका वगैरे त्या परातीत ठेवून वगैरे सगळं झालं.
हां, हां, हां.
आणि मग अभिषेक करत होतो ना, आणि मी अगदी समोर मूर्ती समोर देवळाच्या, म्हणजे मंदिरातच, म्हणजे पहिलीच वेळ मंदिरात अभिषेक करायची ना पावसामुळे.
हं, हं. हं, हं. हां, हां. हो, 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 हो.
तर बाई कुणाला खरं वाटणार नाही, पण आता मी असं मनातून म्हणजे मला काय स्वामींनी माझ्यासाठी करावं, मला तर अक्षरशः घळा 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 रडू येत होतं.
हां.
अहो मी मूर्तीकडे पाहत होते, अभिषेक माझ्या मूर्तीवर टाकत होते मी ना अगोदर दुधाचा, दूध पण तिथेच देतात सगळे, दूध टाकत होते.
हां. हां, हां, हां. हां.
स्वामी माझ्याकडे त्या मूर्तीमध्ये डोळे उघडून माझ्याकडे बघत होते स्वामी.
बापरे!
डोळे उघडे फक्त मला दिसलं, बाकी कुणालाही. मी त्या तिघी चौघींना म्हणलं अगं तुम्ही स्वामींच्या मूर्तीकडे बघा म्हटलं, तर म्हणे काय नाही.
हां. हां.
अहो अक्षरशः स्वामी डोळे उघडून बघत होते माझ्याकडे. डोळे उघडून बघायचे, डोळे बंद करायचे, डोळे उघडून बघायचे, डोळे बंद करायचे.
वाह!
एक चमचा घातला ना, एक चमचा घातला की डोळे उघडलेले, परत दुसरा चमचा घालूस तर डोळे बंद.
ओह! ओह! <chuckles> कमाल! बापरे!
अहो अक्षरशः काय सांगू बाई, मला म्हटलं स्वामी तुला इच्छा आहे ना माझ्या समोर बसून अभिषेक करायचा, तो तर तुला मी दिलाच, म्हणजे इथे बसायचा चान्स दिलाच, पण तू अभिषेक करतेस ना, मनापासून करतेस, हा घे पुरावा, मला तुझी सेवा मान्य आहे.
बापरे! हां. हां. त्याचं तुम्हाला हां. बापरे!
अक्षरशः बाई डोळे उघडून स्वामी बघत होते माझ्याकडे.
किती सुंदर अनुभव दिला ताई.
हो, डोळे उघडं करायचे, बंद करायचे, उघडे करायचे, बंद करायचे, काय सांगू.
बापरे!
हा अनुभव झाला तिथला.
हां.
मग तिथून आलो.
हां, हां.
आणि आत्ता या लक्ष्मी वसुबारसच्या दिवशी एक अनुभव दिला स्वामींनी आणि लक्ष्मी पूजनाच्या दिवशी पण एक अनुभव दिला मला प्रत्यक्ष.
हं, हं, हं. वाह!
तुला असे अनुभव नको ना, तर घे मग, हा तुला प्रत्यक्षच अनुभव देतो मी.
<chuckles> बघा. हं.
तर वसुबारसेच्या दिवशी काय झालं, घरी सगळी म्हणजे सकाळीच मी जाते ना, 7लाच जाते आता जरा, कारण आजची आरती ना, मग मला सेवा मिळते पुसायला, झाडायला.
हां. हां, हां.
अगदी मी दररोज म्हणजे त्या नियमाने लवकर गेला ना की सगळी सेवा मिळते.
सेवा मिळते. अगदी बरोबर आहे.
हो.
हां.
मग झाडायला पण मिळतं, स्वामींच्या समोर पुसून घेते आणि मग पुसून वगैरे झालं बाहेरचं, रांगोळी मात्र दररोज माझ्याकडे दिली स्वामींनी आता.
ओह! अरे वाह, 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 वाह!
तिथं ते औदुंबराच्या झाडाला पूर्ण रांगोळी काढायची आणि बाहेर आपण मंदिरात एंट्री करतो ना, तर तिथे बाहेर रांगोळी काढायची.
अरे वाह! हां, हां.
आणि मी काय रांगोळीला एवढी परफेक्ट नव्हते, पण स्वामींनी एवढं परफेक्ट केलं, इतक्या सुंदर मला रांगोळ्या सुचतात ना.
अच्छा, हां. <chuckles> आहे का एखादा फोटो वगैरे पाठवा तसा.
हो हो, मी तिथला काढून तुम्हाला पाठवेल. इतक्या सुंदर रांगोळ्या सुचतात ना अगदी.
अरे वाह!
आणि भरा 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 हातात ह्या वयात थोडंसं, पण इतक्या रांगोळ्या भरभर भरभर करून 5 मिनिटात औदुंबराची रांगोळी होते बाहेरची 5 मिनिटात सगळे येणारे वगैरे.
हो. बापरे!
आणि वसुबारसेच्या दिवशी तोरणच काढलं होतं स्वामींना, तोरण काढलं बाहेर, आत पण तोरण काढलं.
हं. अरे वाह! हां.
आणि इतक्या सगळे म्हणे, अहो काय सुंदर रांगोळ्या काढता हो तुम्ही.
हां.
म्हटलं अहो कुठलं स्वामी करून घेतात, माझी बोटं वळवतात.
<laughs>
आणि मग तिथून बाहेर पडले हा वसुबारसेच्या दिवशी.
हां, खरं आहे. हं.
मग मी काय केलं, वसुबारसेच्या आदल्याच दिवशी पंत्या वसुबारसेच्या दिवशीच नेल्या होत्या, 12 पंत्या नेल्या.
हं. हं. हं.
मग तिथे पंत्या लावतात ना सगळ्या, तर मग मला इच्छाच, आता मी पंत्या नेल्या आणि स्वामींना 7 दिवसाचे 7 ड्रेस याचे ह्याच मंदिरामध्ये की याचं कापड असतं ना शॅटिनचं बघा, एकदम मऊ,
हां, हां. हं. हं. हां. सॅटिनचं, हां, ते चमकतं मऊ-मऊ.
एकदम मऊ कापड बघा, अगदी म्हणजे असं मलमलीत.
हो, हो.
तर मग ते अर्धा अर्धा मीटर, तो म्हणला अर्धा अर्धाच मीटर, तो एक मुलगा विक्रम म्हणून पूजा करतो ना, खूप छान म्हणजे त्याचा ड्रेस हातानेच बनवतो आहो तो कापड दिल्यानंतर.
बरं. हां, हां, हां.
आणि त्याचं पगडी आहे ना वरती स्वामींची टोप, तो पण तोच बनवतो, इतका सुंदर.
बापरे! हां. हां. अरे वाह!
तर मग पहिल्या दिवशी वसुबारसेच्या दिवशी पिवळा आणि शुक्रवारी हिरवा, शनिवारी निळा, रविवारी भगवा, सोमवारी पांढरा आणि मंगळवारी लाल, बुधवारी गुलाबी आणि परत गुरुवार येतो तो पिवळा.
हं. अच्छा. हं, हां, हां. ओह! लाल. हं. हं.
असे 7 कलरचे 7 नेऊनच दिले अगोदर त्याच्याकडे.
अरे वाह!
तुला दररोज म्हणलं स्वामींना तू ड्रेस बनव, दररोज नवीन ड्रेस पाहिजे स्वामींच्या.
ओह! <chuckles> वाह, वाह!
तोपर्यंत मी काही खरेदी पण केली नाही, म्हणलं अगोदर स्वामींचे ड्रेस आणि मग खरेदी.
हां.
मग हे गुरुवारीच मी दिलं सगळं.
वाह!
आणि शनिवारी सुनेला सुट्टी होती, म्हणलं शनिवारी जाऊ आपण खरेदीला, नाही का, स्वामींना अगोदर सगळं देऊ दे आणि मग आपण करू म्हटलं.
हं. हां, हां, हां. वाह!
तर अहो स्वामींनी आणि इच्छा पण मला, स्वामी दिवाळीमध्ये प्रत्येक दिवशी ड्रेस घालायचा बरं का नवीन.
सून पण किती तुमची छान. हं. <chuckles>
तुमच्या लेकीने आणलेला आहे, प्रत्येक दिवशी ड्रेस घालायचा.
हां.
स्वामी प्रत्येक दिवशी ड्रेस घालून घेत होते.
अरे वाह!
<laughs>
किती छान ताई.
अहो घालून घेतला स्वामींनी म्हणजे आणि मग मला तो आनंद वेगळा होतो ना हो.
कमाल आहे. खरंच, खरंच.
हां, स्वामी ऐकतात म्हणजे की बाबा ड्रेस दिला, हार नेते, तो हार घालून घेतात.
हो. <laughs> अरे वाह!
इतका सुंदर अनुभव आणि मग बाहेर पडले अहो, वसुबारशीच्या दिवशी मंदिराकडे आले.
हां.
मग महालक्ष्मीच्या मंदिरात जायचं होतं ना.
हां, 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 हां.
तिकडून बाहेर पडून मग महालक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि मग फुलं वगैरे घेऊन मंदिरासमोरच दुकान आहे आणि मग घरी येते.
हं. हं, हं.
मग महालक्ष्मीला हार नेला, तिथे पण हार दिला वगैरे आणि मग येत होते, जातच होते.
हं. हं. हं.
तर एक व्यक्ती माझ्या मागनं, हं.
अच्छा. हां, हां.
हां, ताई
हं.
मला ना ₹10 द्या ना हो, बरं का.
हं, हं. हं.
आणि कपडे एकदम फाटलेले बाई.
अरे बापरे! हां, हां.
एकदम म्हणजे असा एकदम फाटलेला गबाळ्या असे कपडे बरं का, वसुबारस असून सुद्धा कपडे असे.
हां. बापरे!
तर मी वळून बघितलं आणि वळून बघितलं म्हणजे ते माझ्या मागे ना मंदिरापासूनच होते. मी विचारलं ना, म्हटलं तुम्ही कुठून आलात?
हां.
तर म्हणे तुझ्याबरोबरच आलोय की मी.
हं. अगो बाई!
हां, वळून बघितलं ना, तुझ्याबरोबरच आलोय, कुठून आलात?
हां.
अगं तू आत्ता कुठून आलीस?
हां.
मला विचार, आत्ता तू कुठून आलीस?
ओह! हां.
म्हणलं मी मंदिरातून आले स्वामींच्या. मग मी पण तिथूनच आलोय.
हां, हां. बापरे!
तिथून माझ्या मागे मागे माहिती का बाई.
अय्या! <chuckles>
हो. आणि मी वळून मग ₹10 दिले त्यांना.
हं.
म्हणे मला चहा प्यायचा आहे, तिथं तुझा प्रसाद खाल्ला मी.
हां. अगो बाई!
लाडू नेले होते ना याचे करून, बेसनाचे लाडू नेले होते ना.
हां, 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 हां. हो, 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 हो.
तर मग मी लाडू खाल्ले ना, म्हणे मी प्रसाद खाल्ला ना तुझा, मग मला आता चहा पाज ना.
बापरे! अय्या!
आणि मग मी ₹10 काढून दिले बाई.
<chuckles>
हो. आणि मग दर्शन मी स्वामीचे तर ते जेव्हा मला म्हटले ना, मी तुझ्याच मागे आलो आणि मंदिरातून आलो, म्हणलं स्वामी माझ्या मागे मागेच मंदिरातून आले आणि लाडू खाल्ले हे तो माणूस कसं सांगेल दुसरं कोणी?
हां, तू समजून दुसरं कसं सांगेल? बरोबर.
मी तुझे लाडू खाल्ले ना म्हणे.
बाई गं!
हो, माझ्या अंगावर तर अक्षरशः. आणि मंदिरात तो माणूस नव्हताच अहो. इतके फाटके कपडे घातलेले वसुबारसेच्या दिवशी मंदिरात कोणी येऊ शकत नाही.
बाई. नाही, खरं आहे. हं.
दिवाळीच्या सणाला कोणी येतं का हो?
नाही, अगदी बरोबर आहे.
कपडे व्यवस्थित घालूनच येतो ना, आणि फाटलेले कपडे अहो. आणि ते स्वामीच होते.
बापरे!
आणि मग ₹10 काढून दिले, नमस्कार केला, माझ्या अंगावर सरसरून काटा बाई.
हो, स्वामीच. खरं.
मग स्वामी मला असे अनुभव देतात, तुला अनुभव हवेत ना, घे मग.
<laughs> किती छान!
<laughs>
किती छान ताई.
हो. आणि मी मागं वळून बघते ना, मग आता मला पुढे महालक्ष्मीच्या मंदिरात जायचं ना, मी लगेच म्हणलं हे स्वामीच येतात.
हां.
आणि मग मी मागे वळून म्हणलं, आता चहा प्यायला कुठे जातात, वळून मागे जातील ना म्हटलं.
हां.
तर कुठे गेले काहीच पत्ता नाही बाई.
बापरे!
परत दिसला नाही माणूस. आता सरळ मागे जावं ना, दुकानं मागे आहेत ना.
हो.
बरोबर.
अजिबात नाही दिसले मला.
ते स्वामीच होते ताई.
स्वामीच होते. मी मंदिरातून तुझ्या बरोबर आलोय ना, म्हणजे तू कुठून आली मला म्हणतायत.
हां.
म्हणलं मी स्वामींच्या मंदिरातून आले. मग मी पण तिथूनच आलोय.
हां. कमाल.
तुम्ही सांगा पंत्या नवीन, हो ना, नवीन ड्रेस पण घातला, पंत्या पण लावल्या, मी आत आत जाऊन पंत्या पण लावल्या, स्वामींना हार पण नेलता, लाडू पण नेले होते.
बाई! आश्चर्यच आहे बाबा. हं. <unintelligible>
मग हे सगळं चहा राहिला ना, चहा कुठे नेला होता?
हं. हां.
आणि चहा चहा तर स्वामींना खूप आवडतो, प्रिय.
बरोबर. <chuckles> हो.
मग चहासाठी पण आले ते माझ्या बरोबर, चल मला चहा पाज आता.
बाप आई गं!
<chuckles> काय सांगू बाई, आता काय सांगूच काय आता या स्वामींचं, म्हणजे द्यायला लागले ना आता मला असे अनुभव नाही देत.
कमाल, कमाल. हं.
बेड बेडताय.
हां, एकदम भरभरून देतात मग ते दोन्ही ओंजळींनी.
हो, म्हणजे पहिले तरी कसं बेडूक दिसला, हे दिसला, आता तसं नाही तुला. घे तुला.
हो ना.
आणि तू काही घाबरत पण नाहीयेस. तर माझी सून काय म्हणते, अहो तुम्ही ना गळ्यात घालून गेल्या होत्या भरपूर.
हं. हां.
अगं म्हटलं गळ्यात भरपूर घालून गेल्या होत्या ना, त्याच्यामुळं कुणीतरी बाहेर आला असेल.
हां. <chuckles>
अगं म्हटलं, अगं नाही ग म्हणलं, आरती आरती तिचं नाव.
हां.
अगं म्हणलं मी जरी गळ्यात घातलं असतं तरी मागून येणारा व्यक्ती आहे ना, तो काय असं इतकं फाटक्या तुटक्या कपड्यात येईल का आणि म्हणेल का मी तुझ्याच मागं आलोय?
बरोबर.
तू जिथून आली तिथून आलोय मी.
हो.
तू जिथून आता म्हणेल का तो, तू जिथून आली तिथून मी आलोय ना, पायी चालत कसा येईल ग म्हणलं.
असं कोणी म्हणणारच नाही. नाही.
जे ज्याला चोरी करायची ना तो गाडीवर येईल, पटकन हे करल.
अगदी बरोबर.
ते माझ्या मागे माझ्या मागे चालेत म्हणलं ते, आणि माझ्या मागे जर 4 फूट म्हणजे असं अंतरावर चालत आलेत.
बरोबर. <chuckles>
आणि मी जेव्हा थबकले ना, माझ्या मागणं कोणतरी येतं, लक्षात येतं ना, आपल्या मागणं कोणतरी येतंय म्हणून मी थांबले आणि वळून बघितलं.
हं. बरोबर, हो. हं.
वळून बघितल्याबरोबर ते काय मला म्हटले, मला चहा प्यायचा आहे,
हो. हं. हो ना.
मला 10 रुपये दे चहाला, मला 10 रुपये दे, 10 रुपयाला कप येतोच. तर म्हटलं तुम्हाला चहा प्यायचा आहे?
हां, हां.
म्हणे खाल्ले की लाडू तुझे मी.
हं. अय्या! बघा ना.
मग आता ह्या माणसाला कसं माहित म्हटलं, आरती तू विचार कर ना, लाडू मी नेले होते हे कुणाला माहित होतं का?
हो.
फक्त मलाच माहित होतं.
अगदी बरोबर आहे.
मी लाडू खाल्ले, मला मला चहाला 10 रुपये दे.
किती सुंदर. <chuckles> हं.
काय अनुभव द्यावेत स्वामींनी सांगा मग.
हं.
हे असे अनुभव द्यायला लागले तर आता बाकीचे अनुभव नाही मला, डायरेक्ट असे.
किती म्हणजे प्रत्यक्ष तुम्हाला हेच दाखवतायत डायरेक्ट.
आता मला त्यांनी सुरुवात केली.
प्रत्यक्ष दर्शन.
हो हो, प्रत्यक्ष तिथं पण मी हट्ट केला, स्वामी मला अभिषेक इथे करायचा आहे.
हं. हां. <chuckles>
स्वामी हे बघ, तू अभिषेक करताना मी डोळे भरून पाहतोय, डोळे उघडे आणि ते चौघांना नाही दिसले बाई.
हो. आणि तुम्हालाच ते बघा ना आणि उघड-झाप डायरेक्ट.
मला डोळे खालीवर उघड झाप करत होते डोळ्यांची.
बापरे!
म्हणजे मी बाकी नाही, कमाल म्हणजे अनुभव देतात ते असाच अनुभव देतायत.
कमाल, कमाल. हो, खरं.
हो ना हो. खूप अगदी मला काय सांगू.
किती सुंदर अनुभव ताई तुमचा, अतिशय सुंदर.
दोन्ही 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 अनुभव इतके छान.
हो.
स्वामींना आता सांगितले, अनुभव द्या म्हटलं बरं का.
<chuckles> हां.
अनुभव द्या, पण आता कसं आहे, प्रत्यक्ष भेट घेऊनच द्या म्हटलं.
<laughs> किती छान, किती छान.
<chuckles>
आणि मग ते रोजच्या ड्रेसचे फोटो काढत होतात की नाही तुम्ही?
हो. हो, काढलेत ना, मी पाठवते ना तुम्हाला.
सगळे पाठवा ताई.
मंदिरातले पण फोटो पाठवते. काय सुंदर अहो स्वामींना मंदिर सजवलंय.
ताई सगळं पाठवा ते रांगोळीचे पण, रोजच्या नवीन ड्रेसचे पण.
हो, हो. रांगोळीचे नाही काढलेले बरं का मी.
अच्छा.
रांगोळीचे नाही ना, आता दररोजचे रांगोळीची आत आणि बाहेर नाही, पण आता इथून पुढे जेव्हा रांगोळी काढेल ना तेव्हा पण ड्रेसचे मात्र पाठवते.
हां, हां. तेव्हा काढत जा.
काय सुंदर तो मुलगा त्याच्यात स्वामींची आहे ना, मला तर वाटतं स्वामींनी त्याला कलाच दिली अहो, इतका सुंदर तो कापडाचच टोप बनवतोय.
हां, पाठवा, पाठवा. हां. बापरे!
हो आणि हे पण बनवतोय, ड्रेस पण बनवतोय. असं कट करतो भरभर आणि इतकं एक 15 मिनिटात त्याचा ड्रेस बनवून होतोय.
बापरे!
हो, खूप खूप आणि सेवा करतो ना हो तो खूप, म्हणजे खरंच.
कमाल आहे. हां. हो.
आणि स्वामी सेवेत यायला, स्वामी सेवेत आले 3 वर्ष झाली आता, पण स्वामींनी माझं आयुष्य बदलून टाकलं हो पूर्ण.
हां. बदलवून टाकलं. खरंय, खरंय.
खूप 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 शांतता घरात.
मी तेच म्हणते, बऱ्याच ताईंचे पण कमेंट आहेत बघा. या ताईंचे अजून अनुभव काय येत नाहीयेत.
अहो नाही, 2 महिने ना मला जूनमध्ये केला होता ना मी, जूनच्या वारीला जाऊन आले.
बरोबर. हां.
आणि जूनमध्ये अनुभव, जुलैमध्ये आणि ऑगस्टमध्ये स्वामींनी मला अनुभव देणंच बंद केलं होतं.
<chuckles> पण बघा आता.
मी म्हटलं का हो स्वामी, माझ्याकडून चुकलंय काय काय, मला काहीतरी अनुभव द्या.
हां, हां, हां. बरोबर. किती सुंदर ते.
नाही, 2 महिने काही नाही, सप्टेंबरच्या वारीला जाऊन आले ना, आणि तिथून आल्यावरच माझा मोबाईल खराब झाला.
हां.
मग तो नंबर वगैरे, आणि पाऊस पण खूप होता, मग ते थांबलंच.
हो, हो, हो.
म्हणलं नाही आता हा अनुभव, आता सगळे गेलेले आहेत.
<chuckles> हां.
मग मुलगा गेलाय बहिणीकडे भाऊबीजेला, हे मिस्टर गेलेत नगरला भाऊबीजेला बहिणीला त्यांना, आणि माझी सून आणि मुलगा नातू गेलेत तिच्या भावाकडे.
हां. हो. अगो बाई!
हा, आणि मीच राहिले इथे आता. हे सगळे आल्यावर घरी पाहिजे ना कुणीतरी.
<chuckles> मग पाहिजे बरोबर, सणासुदीचं घराला कुलूप नको.
दिवाळी हो, हो, नाही ना, घर नाही म्हणून म्हणलं तुम्ही सगळे जाऊन या, तुम्ही आल्यावर मी निवांत जाईल म्हटलं.
हां. अगदी, अगदी खरंय.
हा, मग सगळ्यांची घाई, आपलं नंतर जायचं म्हणलं.
बरोबर आहे. मी पण तेच करते.
हो, आणि नंतर गेल्यावर राहता येतं ना हो बाई मग.
हो, तेच ना. घाई नसते, काही नसते.
हा, निवांत, काही नाही, निवांत गप्पा वगैरे टप्पा सगळं करता येतं.
अगदी, अगदी.
निवांत होते आता, म्हणलं यांना आणू, हेच करूया, शेअर करून टाकू आज.
हो. <chuckles> खूप छान ताई.
हो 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 चालेल.
मी शेअर करते हां. हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.